Audio Jungle.
दिंडीमधील भाविकांना रामदेव कीर्तन संगम परिवाराच्या वतीने मोफत आरोग्य तपासणी व औषध वाटप करण्यात आले. परभणी मागील दहा वर्षापासून श्री रामदेव कीर्तन संगम परिवार परभणीच्या वतीने दिंडीमधील भाविक भक्तांचे आरोग्य चांगले राहावे, दिंडीत पायी चालत असताना कोणताही शारीरिक आजार होऊ नये म्हणून परभणी शहरातील रामदेव कीर्तन संगम परिवार यांच्या वतीने मोफत औषध वाटप व तपासणी करण्यात येत आहे. सोळा जून रोजी परभणी शहरात शेगाव येथील श्री गजानन महाराजांचे पालखीचे आगमन झाल्यानंतर मोंढा परिसरातील श्री रोकडा हनुमान मंदिर येथे पालखी आल्यानंतर इथे सर्व भाविक भक्तांना श्री रामदेव कीर्तन संगम परिवार यांच्या वतीने मोफत औषधी वाटप करण्यात आली. सोळा जून ते तीस जून दरम्यान येणाऱ्या प्रत्येक पालखीच्या भाविक भक्तांची ही सेवा केली जाणार आहे. तब्बल चोपन्न दिंड्या या मार्गाने येत असतात. त्या सर्व दिंड्यामध्ये सहभागी असणाऱ्या वारकऱ्यांना ही सेवा दिली जात असते. भविष्यातही अखंडितपणे ही सेवा निस्वार्थ भावनेने करत राहण्याचा मानस या परिवाराच्या सदस्यांनी व्यक्त केला आहे. यावेळी औषधाचा व तपासणीचा लाभ दिंडीतील शेकडो वारकऱ्यांनी घेतला. या प्रसंगी मंडळाचे सुनील साबू, सुनील अग्रवाल, बालाजी जोशी, राजगोपाल सोमानी, राधेश्याम झवर, संदीप बुब, सुजित जोशी, डॉक्टर विवेक नावंदर, सतीश झवर, दीपक जैन व सर्व रामदेव कीर्तन संगम चे पदाधिकारी यांनी परिश्रम घेतले.
मागील पंधरा वर्षापासून रामदेव कीर्तन संगम तर्फे दिंडीत येणाऱ्या भाविक भक्तांना मोफत औषधी सेवा प्रदान करण्यात येते. परभणी येथे रामदेव बाबा मंदिरात एकूण त्रेचाळीस दिंड्या वास्तवात मुक्कामासाठी येतात. त्या सर्व दिंड्यांना रामदेव कीर्तन संगमतर्फे मागील दहा वर्षापासून मोफत औषधी सेवा देण्यात येत आहे आणि पुढेही आयुष्यात सेवा देण्याचा प्रयत्न करू. ह्या सेवा देण्याच्या प्रयत्नामध्ये रामदेव कीर्तन संघ सर्व सदस्य आणि भाविक भक्त येत येतात, इथं आम्हाला मदत करतात. आम्ही त्यांना सेवा देण्याचा प्रयत्न करतो.
आता इथे जेव्हा भाविक भक्त येतात तपासण्यासाठी किंवा मग त्यांना काय विचारून कसं काय देतात, गोळ्या, औषध काय काय आहे?
जनरली इथे येणाऱ्या भाविक भक्तांना चालणं, पायी चालत येते असल्यामुळे त्यांना पायाचा त्रास जास्त होतो. त्याच्यामुळे त्यांना डॉक्टरच्या सल्ल्यानुसार आम्ही पेन किलर टॅबलेट्स आणि लोकल ऍप्लिकेशन म्हणजे मलम आणि तेल देतो आणि बऱ्याच वृद्धग्रस्तांना आम्ही पायांना तेल लावून मालिश करून देतो.
आणि काय काय प्रतिक्रिया काय असते भाविक भक्तांची?
आणि भाविक भक्तांनी आमच्याकडून औषध घेतल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावर एकदम समाधान व्यक्त होलेलं दिसतंय आणि ते फार आनंदी दिसतात. असंही ते थकलेले असल्यामुळं त्यांना ही मदत भेटली वेळेवर म्हणजे खूप आनंदी होतात.
आरोग्याची महत्वाची सेवा आहे.
आरोग्याची सेवा महत्वाची असल्यामुळं मागील दहा वर्षापासून आमच्या मंडळातर्फे आम्ही औषध देण्याचा प्रयत्न करतो आणि पुढेही देऊ.
किती वर्ष झाले सेवा चालू आहे?
धन्यवाद.
आज परभणी शहरामध्ये गजानन महाराज शेगाव यांची दिंडी आणि गुलाबराव महाराज यांची चांदूर बाजार दिंडीचं या शहरामध्ये आगमन झालेलं आहे. त्या निमित्तानं सर्व वारकरी संप्रदायाचं स्वागत परभणीच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. त्यांच्या महाप्रसादाची सोय या रो- रोकड हनुमान मंदिरामध्ये व्यवस्थापनाने केलेली आहे. तसेच इथे जे जे वारकरी आलेले आहेत त्यांना मोफत औषधीचं वाटप रामदेव कीर्तन संगम, भक्तकृपा मेडिकल आणि तिरुपती एजन्सीज या तिघांच्या समन्वयाने आणि सर्व वारकऱ्यासाठी औषधाची मोफत वाटप करण्यात या पुढाकार या लोकांनी घेतलेला आहे.
किती वर्ष झाले सेवा चालू?
या या सेवेला जवळपास सात आठ वर्षापासून आम्ही ही सेवा देत आहोत आणि दरवर्षी आम्ही सेता सेवा ही पुढे सतत देत राहू असा आम्हाला पूर्ण विश्वास आहे.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी वारकऱ्यांसाठी मोफत औषध उपचार. दरवर्षी आम्ही जे औषध देतो ते ह्या वर्षी पण त्याच्यामध्ये वाढ केली. म्हणजे जे आम्हाला कमी पडतंय त्याच्यात आम्ही काय देऊ शकतो जास्तीत जास्त वारकऱ्यापर्यंत. आणि वारकरी जे आहे की मागच्या पंधरा दिवसापासून कंटिन्यू पायी चालायला आहे, तर वातावरण कधी गरम आहे, कधी स- सर्दी आहे, त्या हिशोबानं जेवढं जास्तीत जास्त औषध आम्ही त्याला देऊ शकतो त्याप्रमाणे.
कशा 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 पद्धतीने औषध असतात हे, कुठल्या कुठल्या आजारावर किंवा कशा पद्धतीने?
सर्दी, खोकला, अं, त्याच्यानंतर अंग दुखणं, पाय दुखणं, पायाला भेगा पडणं, अशा भरपूर जे जे पंचवीस तीस आजार आहेत.
म्हणजे रोकडा हनुमान मंदिरामध्ये आता अ, एक एक दिवसाचं असते का सातत्य पूर्ण सेवा असते?
नेमके. आ- आम्ही पंधरा तारखेपासून ही सेवा देत आहेत.
बर.
शेवटची दिंडी आमची तीस तारखेपर्यंत आहे.
अच्छा.
ही सेवा कंटिन्यू तीस जून पर्यंत, तोपर्यंत अखंडित सेवा राहील आणि किती बी मेडिसिन लागू द्या वारकऱ्यांना, त्यांना आम्ही समाधान करूनच पाठवतो, कमी पडू देत नाही.
तीस जून पर्यंत. अच्छा. असं काय वाटतं तुम्हाला की आजच्या तरुणांनी देखील या भक्तिभावाच्या मार्गामध्ये यावं, सेवाभाव वृत्तीने पुढे चालावं, त्यामध्ये व्यसनाधीन देखील तरुण झालेला आहे, काय सांगाल आपण, हा भक्ती मार्ग किती महत्वाचा ठरतो?
सगळ्यात महत्वाचा हा भक्ती मार्ग आहे. व्यसन तर काय आहे की आता ते व्यसनीच्या सोबत लागला की व्यसनी झाला.
जी जी.
हे सगळ्यात मोठं व्यसन भक्तीचं आहे.
जी जी.
भक्तीचं व्यसन ज्याला लागल ते दुसऱ्या मार्गाला लागणारच नाही.
काय सांगाल आपण परभणीकरांना, काय आव्हान कराल?
आम्ही परभणीकरांना आव्हान हेच करणार की तुम्ही भक्तीच्या मार्गाने लागा. भक्तीच्या मार्गाचा जे नशा आहे ते दुसऱ्या कशातच नाही.
दोन.
सेवा दिंडीसाठी जे आहे दरवर्षी अशीच अखंडित चालणार आणि कंटिन्यू पंधरा तारीख ते तीस तारीख, म्हणजे आम्ही कमीत कमी.